मंडळी, आज आपण पोळीचा लाडू ही रेसिपी बघणार आहोत. हा लाडू चवीला खूप मस्त होतो. बऱ्याच वेळेला घरात पोळी किंवा चपाती उरते, मग त्यापासूनच केलेला हा लाडू आहे. चवीला मस्त व करायला सोपा असा हा लाडू कसा करायचा ते बघूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता बघा, लाडूसाठी साहित्य हे एक तीन चार पोळ्या रात्रीच्या शिल्लक राहिलेल्या आहेत त्या घेतल्या. त्याच्यानंतर गूळ बारीक चिरून एक पाऊण वाटी घेतलाय, खसखस एक चमचा घेतलेली आहे, ही सुंठ पावडर आहे बरं का, आणि साजूक तूप घेतलेलं आहे. आता पोळ्या आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया. तसं हाताने चुरल्या तरी चालतील, पण त्या एकदम बारीक चुरायला पाहिजेत. सोपं जावं म्हणून मी मिक्सरचा वापर करत आहे. तसे उरलेल्या अन्नापासून किंवा पदार्थापासून आपली आजी पणजी काय करायचे आहे आपण बघतच आहोत. हा लाडू त्यातलाच एक. आधीच्या recipes पण नक्की बघा, त्याची लिंक मी शेअर करतच आहे. हे बघा, आता पोळी बारीक करून झालेली आहे. आता आपण ती बाजूला करून ठेवूया. आता आपल्याला इथं गुळाचा पाक करायचा आहे. पाक म्हणजे काय अगदी फार अवघड नाहीये बरं का, अगदी सोपा आहे. प्रथम मी बारीक चिरलेला गूळ कढईमध्ये घातलाय. त्याच्यानंतर अगदी किंचित पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे. अगदी अर्धी वाटी म्हणजे जरा गूळ ओला होईसपर्यंत घातलेला आहे. त्याच्यानंतर साजूक तूप घालायचंय. एक दोन ते तीन चमचे साजूक तूप आपण यामध्ये घालूयात. आता गॅस लो फ्लेमवर ठेवून याला एक चांगली उकळी आणून द्यायची आहे आणि गूळ सुद्धा पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. गूळ एकदम बारीक चिरून घेतला किंवा गूळ पावडर वापरली तर तो विरघळायला सोपा जातो. हे बघा, इथं गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे आणि त्याला छान उकळी आली आहे. एक दोन ते तीन मिनिटं गॅस लो फ्लेमवर ठेवून मी हे मिश्रण उकळून घेतलेलं आहे आणि इथं आपला गुळाचा पाक तयार झालेला आहे. आहे की नाही सोपा? जराशी उकळी आली की हा पाक आपला तयार होतो. आता कढई खाली उतरून घेतली आणि आपण जो पोळीचा चुरा केलेला आहे तो यामध्ये घातला. आता मला अंदाज आहे की एवढा पोळीचा चुरा एवढ्या पाकासाठी पुरेसा आहे, पण तुम्ही जरा थोडा थोडा करूनच पोळीचा चुरा घाला म्हणजे अंदाज येईल. आता आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, पाक पोळीमध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये खसखस घालायची आहे. आपण प्रथम ती भाजून घेऊया आणि मग त्याच्यामध्ये खसखस घालूया. अगदी एक मिनिटाकरता आपल्याला ही खसखस भाजायची आहे आणि नंतर ही आपल्याला पोळीच्या मिश्रणामध्ये घालायची आहे. अशी भाजून खसखस घेतल्यामुळे लाडूला चव छान येते. तसंच यामध्ये आपण सुंठ पावडरही घालणार आहोत, ह्याच्यामुळे पण लाडू छान चविष्ट होतो. तसेच साजूक तूप एक आपल्याला दोन ते तीन चमचे यामध्ये घालायचे. आपण पाक करताना सुद्धा साजूक तूप वापरलंय, तरी सुद्धा आता वरून आपण साजूक तूप घालूयात.
आता मात्र आपण व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घेऊयात. सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचे आणि एक दोन मिनिटाकरता हे मिश्रण असंच मुरवत ठेवायचं, म्हणजे सगळा पाक पोळीमध्ये व्यवस्थित शोषला जातो. बघा, इथं आपलं मिश्रण व्यवस्थित मुरलंय आणि लाडू वळण्यासाठी तयार झालेले आहेत. आता आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. बघा, आहेत की नाही करायला सोपे, चवीला सुद्धा तेवढेच छान होतात बरं का. खसखस आणि सुंठ पावडरमुळं याला एक छान चव येते. आणि होत्या ना आपल्या आजी पणजी हुशार, काहीही अन्न वाया जाऊ नाही द्यायच्या, त्याच्यापासून एक छान मस्त चविष्ट असा पदार्थ करायचा. मग मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला ही रेसिपी माहिती होती का? तुम्ही हा पदार्थ करता का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. तुम्ही उरलेल्या पोळीपासून काय करायचा तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.